नमस्कार भावांनो बहिणींनो, स्वयंपाक झालाय आता तुमच्या ताईचा. मसुराची डाळ बनवली आणि आज काय तुमच्या ताईनं काहीच काम नाही केलं, छकूनच काम केलंय सगळं. म्हणे मम्मी मीच करते काम. आता पीठ भिजून ठेवलंय तर पोळ्या राहिल्यात, तर मला छकून काय पो करूच नाही दिलं आज काम. म्हणे जाऊ दे म्हणे मम्मी, आता मीच करते म्हणे स्वयंपाक. आता भैयाचा नाश्ता झालाय, तर भैयानं काय भात होता रात्रीचा, तर मग तोच गरम केला. म्हणे नको म्हणे आता काय नको नाश्त्याला बनवू. आज काय नाश्ते कोण हे नाही केले, मग कोणालाच नाही आज खाऊ वाटलं, म्हणे नको म्हणे. आता कपडे धुतले छकूनच, आज तिनं बा भांडे घासले, सकाळचं काम सगळं छकून केलं, म्हणजे मी काहीच काम नाही केलं. राहू दे म्हणे मम्मी, तर मग तुला काय करमू नाही राहिलं तर मीच करते म्हणे सगळं काम. तर छकून आज सगळं काम केलंय, म्हणजे तिनं मला आज काहीच काम नाही करू दिलं. म्हणे मम्मी करूच नको. तरी पण मला हेडो काढू, तुम्हाला तर सांगेलच आहे काल मला हेडो काढू वाटाना, पण म्हणलं मग बुडतेत तर मग ते पण आपला नवीन चॅनल आहे, त्याच्यामुळं म्हणलं चला आता आपण हेडो काढाव. आता नाश्ते पाणी झालेत लेकरा बाळायचे. आता तीन चार पोळ्याचंच पीठ भिजून ठेवलंय, म्हणजे आत्ताच नाही करायचं, म्हणजे कडक पोळ्या होत्यात, मग त्याच्यामुळं म्हणलं उशिराच करीन. आणि आता काय लेकरं म्हणते तर आम्हाला उशिरा जेवायचं, यायला काय आत्ता जेवायचं नाही. आता थोडेसे भांडे आहेत ते पण छकूच घासणार आहे, म्हणजे छकूनच सगळं काम केलंय. छकू म्हणे मम्मी राहू दे, मग मी काय आज काही काम केलं नाही. आता मा भाऊ त्याच्या ठिकाणावर तुम्हाला तर सांगितलंयच कालच्या हेडोमध्ये, तर आज पवासला आता त्यो, मग सगळे कामं झालेत. आता भावाला बोलले फोनवर तर पवसलो म्हणे ताई. आणि आता काय मग आता मग काय माहिती इथं मला असं वाटतंय थंड होईन म्हणून, म्हणजे थंड झालं तर बरं वाटन. आता समाचार पाहते तर थोडं दाखवायला लागलेत आता हे झाल्यासारखं, तर पाहू आता. घरातले कामं झाले तुमच्या ताईचे, आता काय कामं राहिले नाही, पोळ्या राहिल्यात तर छकूच क म्हणजे आता पोळ्या नाही छकूल करू देणार, मी करीन पोळ्या. आता कपडे धुतले तिनं ना अर्धे क आता तिचेच कपडे राहिले धुवायचे, तर आता धुवून टाकन ती. आणि भैयाला नाश्ता बनवून द्यायला तर मग त्याचे भांडे घासायचे तेवढे. मग आज काय नाही मसुराची डाळच बनवली आता. हरसूच्या पप्पाला डाळ आवडत नाही ती, तर हरसूच्या पप्पाला काही दुसरं काही बनवावं लागन. आज सोमवारी तर आज काय ते अंडे काही खात नाहीत, त्याच्यामुळं पाहावं म्हणलं आता, नाहीतर मग आणतीन त्यायला खमण काही ते, त्यायला पण असं बरं वाटत नाही, तर त्यायला पण काही असं खाऊ वाटत नाही, तर मग खमण गिमन आणतीन आणि दोन तीन पोळ्या करायच्या. आणि आता थोडीशी चहा करून पिते मी आता, हेडो काढणं झाल्यावर थोडीशी चहा करते पिते. आणि आता मग काय जेवायची इच्छा नाही होऊ राहिली, मग मी पाहीन दोन एक वाजता भूक लागली तर जेवीन, असं पण मन आहे ना जेवण करायला काय नाही.
लेकरायसोबत जेवीन, आपण जेवलं तर लेकरं जेवतेत, नाही तर जेवत नाही. पण ते नाही म्हणायला लागलेत आता. आता छकूची चालली आंघोळ, कामं आवरले तिनं सगळे. म्हणजे आज छकूच म्हणे मम्मी राहू दे मी सगळे कामं करते. लेकरायच्या इच्छा असल्या तर लेकरं पटपट काम करून टाकते. तर आज त्याचे मूड होते काम करायचे, तर त्यानंच कामं केलेत आणि छकूनच सगळं केलंय. मग त्याच्यामुळं काल माझ्या भावांनो बहिणींनो लय भारी भारी कमेंट केल्या ती, मी चांगल्या शुभेच्छा दिल्या माझ्या भावाला. सगळे म्हणू लागले ताई भाऊला काहीच होणार नाही म्हणून देशाची सेवा करते ते. कोणाकोणाच्या अशा कमेंट आल्या, कोण्या पण बहिणीला चिंता होतीच म्हणून. काल सगळ्या भावांना बहिणींना सगळ्या माझ्या भावाला लय भारी शुभेच्छा दिल्या, लय भारी वाटलं. चांगल्या चांगल्या कमेंटी आल्या, शुभेच्छा दिल्या, तर चांगलं वाटलं मला. सगळ्यांना चांगल्या कमेंटी केल्या. आता मला दोन तीन दिवस म मन लागत नाही तर मग हेडो यायला लेट होणारच आहे. म्हणजे हेडो म्हणजे आता हेडो काढायची इच्छा नाही होऊ राहिली वाटते, काढीन नंतर काढीन. आता का आळस यायला लागलाय मला हेडो काढायचा, उल्हास राहिला नाही मनात, खुशी नाही राहिली, त्याच्यामुळं उशीर होतोय माझ्या हेडो यायला. आणि मग म्हणलं आता चला आपण घ्यावा हेडो काढून. आणि असं पण मन माणसाचं नाराज असलं तर कोण्याच कामात चित नाही लागत, काम नाही करू वाटत, असं वाटत नाही आपण कामं करावं म्हणून पटपट. तरी पण मग छकून गेले तर बारा वाजूनच गेले कामाला. म्हणे राहू दे मम्मी मी करते म्हणे काम. तर मग छकू पण लय सपोर्ट करते, काम करते घरातलं, लेकरायला कळतंय. तर उन्हाळ्याच्या सुट्टीवर येले तर म्हणलं बाळा राहू दे, आराम कर, नको करू म्हणे, दर दिवस तर तू काम करूच देत नाही म्हणे, मम्मी आज मला करू दे म्हणे, मी घेते कामं करून. तर आता काय कामं नाही राहिले, थोडेसे भांडे तर ते मीच घाशीन. चुला पुसून घ्यायचा आहे, ते चुला पुसून घेते. मग नंतर एक वाजता पोळ्या करीन. लेकरायला काय आता भुका नाही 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 म्हणायला लागले. छकून केला बिस्किटाचा नाश्ता, तर ते नाही म्हणायला लागले, त्याच्यामुळं म्हणलं मग जाऊ द्या. आणि असे पण आपले गहू चांगले नाही निघले, कडक पोळ्या व्हायला लागल्या, तर मग थोड्या उशिराच बनवणं लागत्यात. तर मग थोडं उशिरा बनवीन आता मी. मग आज काय लवकर पोळ्या करायच्या नाही, याचे पप्पा म्हणे लय कडक होत्या, डब्यात भरूनच ठेवल्या. तर ते हरसू भैया गेलता गहू भरायला, तर मग लेकरायचे तरी पण लहान लेकराला काय समजतंय त्याच्यामुळं, नाहीतर मीच गहू भरायला जात असते. पण ते म्हणे राहू दे मम्मी मी जातो, तर भैयाच गेला. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.